नमस्कार, जनहित न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. एक अत्यंत प्रेरणादायी आणि सकारात्मक बातमी. मराठवाड्यातून निघालेली पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारी रामानंद संप्रदायाची वसुंधरा पायी दिंडी काल सायंकाळी ठीक 5 वाजता धारूर शहरात दाखल झाली. किल्ले धारूरमध्ये दिंडीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. या दिंडीच्या आगमनावेळी आपले जनहित न्यूज मराठी चॅनलचे संपादक श्री सूर्यकांत जगताप यांनी दिंडीचे स्वागत करून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदारही झाले. ग्लोबल वॉर्मिंगवर कृतीतून उत्तर. या दिंडीचं महत्त्व केवळ धार्मिक नाही, तर सामाजिक आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने निघालेली ही वसुंधरा पायी दिंडी आजच्या जगातल्या सर्वात मोठ्या समस्येवर म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंगवर केवळ बोलून नाही, तर थेट कृतीतून संदेश देत आहे. ही दिंडी म्हणजे एक चालतं फिरतं पर्यावरण शिबिरच आहे. या दिंडीत टॉयलेट व्हॅन, पाण्याचे टँकर्स आणि कचरा होणार नाही यासाठी विशेष सेवेकऱ्यांचे पथक कार्यरत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारच्या एक पेड माँ के नाम या योजनेत सक्रिय सहभागी होऊन दिंडीच्या मार्गावर दररोज वृक्षारोपण केले जात आहे. हा एक अत्यंत कौतुकास्पद दुग्धशर्करा योग आहे. शिस्त आणि सामाजिक बांधिलकी. धारूरकरांनी या दिंडीच्या शिस्तीचं विशेष कौतुक केलं. रस्त्याच्या एका बाजूने एका रांगेत एका तालात ही दिंडी पुढे सरकत आहे. या दिंडीत युवा, युवती, महिला, पुरुष असे सर्व वयोगटाचे भाविक सहभागी आहेत. त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी संस्थेची ॲम्ब्युलन्स आणि वैद्यकीय पथक सोबत आहे. ही दिंडी 28 सप्टेंबर रोजी परभणीतील श्री क्षेत्र माऊली माहेर उपपीठावरून निघाली आहे आणि 21 ऑक्टोबर रोजी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या वाढदिवसानिमित्त रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम, रत्नागिरी येथे दाखल होईल. रामानंद संप्रदाय ॲम्ब्युलन्स सेवा, देहदान, मोफत शिक्षण यांसारख्या समाजोपयोगी कार्यासाठी नेहमीच ओळखला जातो. अंतिम आवाहन. एका शिस्तबद्ध, आरोग्यपूर्ण आणि पर्यावरणस्नेही पद्धतीने सुरू असलेल्या या वसुंधरा पायी दिंडीमुळे धारूर शहरात काल खरंच एक वेगळी ऊर्जा दिसून आली. या दिंडीचा सलग तिसरा यशस्वी प्रवास हा जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दूरदृष्टीची साक्ष देतो. ही दिंडी जिथे जिथे जाईल तिथे पर्यावरणाच्या रक्षणाचा संदेश पोहोचवत राहील. जनहित न्यूज मराठीसाठी नमस्कार.
आपण फक्त निसर्गाकडून निघून पर्यावरणाची हानी होते मात्र विसरू नका. त्यामुळे गरज असेल.